नमस्कार मंडळी, gauri home kitchen vlogमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा गोडाचा शिरा. हा शिरा तुम्ही एखाद्या पूजेसाठी प्रसादाला म्हणून बनवू शकता किंवा नाश्त्यालासुद्धा आपण घरी बनवू शकतो. तर बघू शकता, त्यासाठी आपण चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये हाफ कप रवा घेतलेला आहे. रवा हा बारीकच घेतलेला आहे. तुमच्याजवळ थोडा मोठा जाडसर रवा असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये त्याच कपाने आपल्याला 2 कप दूध घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी 2 कप दूध घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून एवढी विलायची आपल्याला घालून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे. तर बघू शकता इथे झाकण ठेवून मी 10 मिनिट रेस्ट करायसाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला त्याच कपाने 1 कप आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपला तूप गरम झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून आपल्याला चांगल्या प्रकारे लालसर होईपर्यंत आपल्याला ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ड्रायफ्रूट आपले फ्राय झालेले आहे. त्यानंतर ते एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्याच कपाने एक कप आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर बघू शकता इथे आपले साखर कॅरमलाइज होईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपली साखर कॅरमलाइज झालेली आहे. त्यानंतर आपण जे दूध आणि रव्याचं मिश्रण करून तयार करून घेतलेलं ते सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हळूहळू चांगल्या प्रकारे थोडं थोडं घालून मिश्रण घालून आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आपल्याला ते मिश्रण हलवतच राहायचं आहे, नाहीतर आपल्याला रव्याच्या गुठळ्या पडू शकतात. चांगल्या प्रकारे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे. तर बघू शकता इथे मी संपूर्ण मिश्रण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे. तर बघू शकता मी इथे चांगल्या प्रकारे हलवत आहे आणि आपला जो तूप आहे तो आटेपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे रवा हा तुपामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपला तूपसुद्धा ॲब्सॉर्ब व्हायला तयार झालेला आहे. तर बघू शकता इथे आपला तूपसुद्धा चांगल्या प्रकारे आटलेला आहे आणि आपला रवासुद्धा कढई रवा किंवा शिरा म्हणू शकता तो सुद्धा आपला कढई सोडत आहे, म्हणजे आपला शिरासुद्धा एकदम रेडी झालेला आहे. तर बघू शकता इथे जो आपला तूप आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲब्सॉर्ब झालेला आहे आणि रवासुद्धा आपला चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. तर बघू शकता इथे आपला शिरा एकदम खाण्यासाठी रेडी झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट फ्राय करून घेतले ते सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हा शिरा तुम्ही एखादे आपल्याला नाश्त्यालासुद्धा किंवा आपल्या घरी पूजा असेल तर त्यासाठीसुद्धा प्रसादाला शिरा बनवू शकता आणि अगदी झटपट तयार होतो आणि अगदी कमी वेळामध्ये हा शिरा बनवून अगदी रेडी होतो. तुम्हाला ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आणि तुम्हाला नवीन रेसिपी कोणती बघायला आवडते कमेंट करून सांगा. धन्यवाद.